मी पाच वर्ष पाच वर्ष चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे शंभर कोटीची निधी आणून मी ती म्हणजे मीच चंदगडमध्ये पुढे तुडेमध्येच दिली नाही तर तुर्केवाडी कोवाड आणि कुतनूर ह्या तिन्ही गावातून सुद्धा निधी दिली आहे या तिन्ही गावात निधी दिली आहे कुतनूर पुतन, मतदारसंघातून मी जिल्हा परिषदेला उभं उभे आहे आणि आणि या विकास कामासाठी बीच विकासकाम करण्यासाठी चंदगड भवन आणि कसर्ग्यातली शाळा आणि पी एच ई इतक्या मोठ्या मी आम्ही केली आहे इथून पुढेच्या काळातसुद्धा सुद्धा सिद्दूर मतदारसंघात आम्ही चांगल्या पद्धतीने काम करीन आणि एवढे सांगतो हो आम्ही जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भात आज कुनूर मतदारसंघातून माझी पत्नी विद्या पाटील आज उभे आहे खरंतर कुन्नूर मतदारसंघा आमचा नौका नाही आहे गेल्या पाच वर्षापूर्वी तुडे मतदारसंघातून विद्या पाटील विजयी झाल्या त्यावेळी मी नुसतं तुडे मतदारसंघाचा विकास केला नाही तर संपूर्ण तालुक्याच्या दृष्टीनं आपला तालुका कसा सुचलम सुकलम होईल या दृष्टीनं मी पूर्ण तालुक्याचा विकास काम करत असताना मतदार मतदारसंघातही भरपूर जवळजवळ माझ्या मते तुडिये मतदारसंघाबरोबरच कुनूर मतदारसंघात काही संबंध नसताना सुद्धा पंचवीस कोटीची कामं केलेली आहेत मी प्रत्येक गावामध्ये कुठल्याही गावामध्ये विचारलं तर एक जिल्हा परिषद सदस्य कसा असावा हे आम्ही कल्लाबा मी आम्ही दाखवून दिलेलं आहे एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर कुदनूर गावातच आम्ही एक तुडिये कुठं आणि कुनूर कुठं कुदनूर गावामध्ये कुन्नर किटवाट रस्ता किंवा कुनूर मधली काही कामं त्या गावामध्येच मी एक कोटी रुपये दिलेले आहेत त्यापूर्वी यापूर्वी आधी कुदनूर रस्ता असू दे बरेच प्रत्येक गावमध्ये म्हणजे जवळजवळ त्या माझ्या मतदारसंघामध्ये कुनूर नौक्या तो का माझ्यासाठी नौका नाही आहे त्या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये आता बसर गे सुद्धा आमच्या त्या पूर्वी दुसऱ्या मतदारसंघात असतानाही त्या गावामध्ये मी सात कोटी रुपये दिलेले माझ्या गावामध्ये त्यापूर्वी ते सदस्य कुणी असू दे मी कुणावर टीका करत नाही कधी आम्ही जिल्हा परिषदेला गेल्यानंतर जवळपास कसं निधी खेचून आणायचा हे आम्ही पुरेपूर मतदारसंघासाठी आम्ही अवरात्र त्यावेळेला झटलेलो आहे येणाऱ्या काळामध्ये माझी पत्नी विद्या पाटील जिल्हाप्रषद सदस्य होणारच आहेत त्या माध्यमातून कुनूरचा विकास कसा करायचा पुनूर मतदारसंघाचा गावाईज मी प्रत्येक गावाईज आढावा घेऊन माझा जसा पूर्वी मा... शंभर कोटी रुपये मी आणले तसेच मी ह्या वेळेला इथं आमच्या मतदारसंघामध्ये कोन्नूर मतदारसंघामध्ये आणणार आहे कुन्नूर मतदारसंघ कर्यादी भागातही असला तरी माझ्या पत्नी या कर्यादी भागातही जाईल त्यांना मतदारसंघाची सगळी ओळख हो आहे हो त्यांचं नातक होतं त्या भागातच आहे त्याच्यामुळे हो त्यांच्यासाठी हा नौका मतदारसंघ नाही या कर सांगायचं तात्पर्य काय एक जिल्हा परिषदेशी निवडून आल्यानंतर कसा असावा की आपण बाबा लोकांनी निवडून दिलं आणि नि थांबायचं आणि काहीच करायचं ना असं नाही गेल्यानंतर ह्या लोकांनी मतं मिळाल्यानंतर त्या त्या मतदाराला काहीतरी द्यायला पाहिजे हे भूमिका घेऊन आपण पुढे जायला पाहिजे येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व तालुक्याला गवाही देतो की आम्हाला एक बाबा चुकीच्या लोकांना मतदान दिलं असं वाटणार नाही त्यादृष्टीनं आम्ही हा प्रयत्न करू आणखी आमचे ज्या आमच्या नेत्यांनी आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे राजेश साहेब असू दे नंदाताई असू दे त्याने आम्ही आता ने जरी आम्ही पूर्वी आम्ही कुठल्या गटामध्ये होतो काय गटामध्ये हा विषय आता आमच्यासाठी विषय हे झालेला आहे त्यामुळे आता येणारी ही जे हे आहे त्या नेत्यांचा विश्वास आमच्यावर राहील असं आम्ही त्यांच्यासाठी काम करू एवढी गवाही देतो आणि मी थांबतो ह्या इलेक्शनमध्ये आमच्या पत्नीला भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि ह्या पॅनेलला आमच्या पूर्ण पॅनेलला आमच्या टीमला भरघोस मतांनी निवडून द्यावं एवढी मी सर्वांकडे विनंती करतो सांगतो जय जय महाराज